पोलिसांनी कर्तव्यामध्ये कसूर व हलगर्जीपणा केल्यास तात्काळ कारवाई, एएसपी डॉक्टर श्रेणिक लोढा. खामगावात पोलीस विभागाच्या वतीने मॉक ड्रिल व रूट मार्च. पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर व हलगर्जीपणा केल्यास तात्काळ जागेवर कारवाई करणार, असा इशारा वजा सूचना अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा यांनी दिल्या. आगामी सण उत्सव, मिरवणुका व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यासह खामगाव शहर व परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि शहराची शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर लोढा यांच्या आदेशान्वये ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभागाच्या वतीने तेरा मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर मॉकड्रिल करण्यात आली. त्यानंतर शहरातून मुख्य मार्गाने रूट मार्च करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पुढे बोलताना अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा म्हणाले की, आगामी सण उत्सव तसेच मिरवणुका आहेत. अनेक ठिकाणी आंदोलनाची परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे अनेक वेळा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊन कायदा व सुव्यवस्था बिघडते. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहर अतिसंवेदनशील म्हणून ओळखल्या जाते. अशा परिस्थितीत शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी सतर्क राहावे. तर मिरवणुका म्हटल्या की सन्मानाचा आणि जिव्हाळ्याचा विषय येतो, त्यामुळे पोलिसांनी सामंजस्यपणाची भूमिका घ्यावी असे सांगितले. तसेच पोलिसांनी आपल्या कर्तव्यावर वेळेवर हजर राहावे. वरिष्ठांच्या आदेशाशिवाय कोणीही आपला पॉइंट सोडू नये. तसेच ड्रेस कोड, नेमप्लेट, काठी, हेल्मेट सर्व सहित सोबत ठेवावे. जर कर्तव्यादरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांच्या हाती आवश्यक साहित्य व काठी नसल्यास व कर्तव्यावर कसूर हलगर्जीपणा केल्यास जागेवर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असा इशारा वजा सूचना दिला. तदनंतर अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर लोढा यांच्या आदेशान्वये ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मॉकड्रिल प्रात्यक्षिक करण्यात आले. यामध्ये आंदोलनकर्त्यांनी जमाव करून दगडफेक केली. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रथम माईकद्वारे सूचना देण्यात आल्या. मात्र तरीही परिस्थिती नियंत्रणात येत नसल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलिसांनी लाठीचार्ज केला. नंतर अग्निशमन दलाच्या वतीने आंदोलनकर्त्यांवर पाणीमारा करण्यात आला. नंतर हवेत गोळीबार करण्यात आला. यावेळी जखमींना उपचारासाठी आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात दाखल केले, असे प्रात्यक्षिक करून दाखवीत परिस्थिती नियंत्रणात आणल्याचे दाखवण्यात आले. त्यानंतर अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर लोढा यांच्या आदेशानुसार शहर पोलीस स्टेशन ठाणेदार रामकृष्ण पवार व शिवाजीनगर पोलीस स्टेशन ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून बस स्टँड, केडिया टर्निंग, भुसावळ चौक, मस्तान चौक, फरशी यांसह मुख्य मार्गाने रूट मार्च करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, महिला पोलीस अधिकारी व कर्मचारी, अतिरिक्त पोलीस कुमक, गृहरक्षक दलाचे जवान, आरोग्य विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी उपस्थित होते. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.